शुभ सकाळ मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत नवीन दिवसात स्वागत आहे तुमचं अलिबागमधून. आणि बोललो होतो ना बालू येणार म्हटल्यावरती बालू आला. आणि सकाळचं वातावरण आहे मस्तपैकी, वाजलेत आता 9:15 झालेत. बालू लवकरच आला होता पण आमचा पतूभाई उठला नव्हता. आणि बैल दाखवायला घेऊन आहे बघा, हे शर्यतीचे बैल आहेत. इकडे बीचवरती शर्यत होते ना, ते बैल धावतात. बघा केवढे आहेत ते बैल एक एक. मग घाटावरचे बैल बघितले असतील, हे अलिबागमधील बैल बघा. आणि बीचवरती शर्यती असतात ना तेव्हा हे पण बैल जातात. अजून दोन आहेत, चार बैल आहेत, दोन वाड्यात आहेत तिकडे. तिकडे दोन गाई आहेत.
आलाय बादशाह, आलाय बादशाह.
हां, बादशाह येत आहे तिकडे बघा. हे बालू पण जातो शर्यतीला. तो बघतोय बघ, हे कोकणची कला संस्कृती आलेली आहे इकडून. <laughs> कोकणची कला होय, मारतोय बघ याला.
अरे यो आल्या आल्या मारायला लागला तो.
हा बघ,
आता त्यांचा फेरा घालून आलो सकाळ.
यो आल्या आल्या मारायला लागला ना बाई.
हे बघ, यो शांत आहे, यो शांत आहे.
आणि सर्प मित्र बालूभाई,
बालू ऑलराऊंडर आहे.
बालू ऑलराऊंडर आहे तो बघा.
हा बघा, अजून दोन बैल आहेत शर्यतीचे. हा बघा एक
अजून दोन बैल मागच्या वेळेला यांनी सेकंड मारलं ना?
हो,
सेकंड यांनी आणि सेकंड मारलं ना मागच्या वेळेला. म्हणजे आता जवळजवळ 2-4 दिवस झाले असतील.
बालूच्या घरी आलोय. आणि मित्रांनो, बालूच्या घरात ते नाही ना पालखी निघते एकविराईची. आणि हे बघा इकडं असं वाटतं आपण कारल्यालाच पोचलोय. सगळ्यांनी आशीर्वाद घ्या एकविराईचा. आणि जून महिन्यामध्ये आहे ना इथून पालखी निघते
जून महिना,
पावसातून, तेव्हा आपण यायचं इकडे.
मजा करायची.
ढोल आहे आणि बालू ऑलराऊंडर आहे. ताशा चढवायला आणला नाही, बँजो पण वाजवतो, काय करतो तर करतो, सगळ्याच ताशा चढवत आहे. वरातीला येशील ना माझ्या?
कधी पण बिंदास.
आ नक्की ना?
हे पाणी भारी आहे रे वरचं आता. सेम माझ्याला पण वरचं हे पण वरचंच आहे.
इकडं आजीबाई तांदूळ नीट करतात आहे.
हा नुसता आवाज काढत असेल ना, समोरची पार्टी आली कोण दुसरी आली.
बालूच्या घराच्या बाजूलाच आहे ना त्यांच्या गावदेवीचं मंदिर आहे. उमडा यांच्या गावदेवीचं मंदिर आहे. पांढरी देवी प्रसन्न. इकडे महाराजांची मूर्ती आहे छोटी आणि त्यांची बक्षिसं मारलेली सर्व पोरांनी. इकडं गावकीचे टोप वगैरे आहेत. मांडवाकडून अलिबागला जाता जाता आहे ना साईबाबांचं एक सुंदर असं मंदिर आहे, श्री साईधाम मंदिर, रांजणपाडा. सुंदर असं मंदिर आहे, बाहेरून बघता तुम्ही. सुंदर असं साईबाबांचं मंदिर आहे, साईधाम मंदिर, रांजणपाडा येथे. कधी आला तर नक्की भेट द्या. हर्षद भाऊ आहेत, बालू भाऊ आणि पतू भाऊ. चला आम्ही आता इथून रजा घेतो आणि पुढे निघतो. 11 वाजलेत आणि परत आम्ही मांडवा बीचला आलो आहे, म्हणजे मांडवा जेटीवरती, बीच ना म्हणता ना जेटीवर.
परतीचा प्रवास.
परतीचा प्रवास. बालू भाई, हर्षद भाऊ हा कारण सांगून आलाय पाय दुखते म्हणून. आता बघ कसा चालतोय तो, बघ आता सांगू लागला. <laughs> ॲक्शन. हां, 1 2 3 स्टार्ट ॲक्शन. <laughs> तर पुन्हा एकदा आम्ही मुंबईला जायला निघालो आहे आता. बोटी तर भरपूर आहेत, फेरी बोटची किंमत जास्त आहे. बोट लागले हे बघ इकडं. तर आम्ही निघालो आहे आणि बघा सेफ्टी दिले सगळ्यांसाठी, सगळ्यांसाठी जॅकेट दिले आधी. हा बघा, <laughs> सगळ्यांसाठी जॅकेट दिलं. आणि दुसरी बोट भेटली आपल्याला. तर आपल्याला लवकर निघायचं होतं. तसे पण वाजलेत आता 11:15. जाईपर्यंत माझा 12:30 12:45 पण होईल. तर प्रत्येक बोटीवर पण असतं, काय काय स्पीड बोट पण आहेत, पण त्याचे चार्जेस पण जास्त आहे. पण ही लागली होती तिथे बोट, त्याच्यामुळे आम्ही ह्याच्यामधून आलो. हा बघा,
ही तिच्यापेक्षा स्पीड आहे.
सगळ्या जणांनी जॅकेट घेतलं आहे. मस्त अलिबागला बाय बाय करत आम्ही निघालो मुंबईच्या दिशेने. चलो. तर मित्रांनो पुन्हा आपण एका तासाने आता पोचलोय गेटवेला. समोर ताज हॉटेल हे बघा. बरोबर 1 तास लागला आम्हाला इकडे यायला. ही परत दुसरी निघाली बघा बोट. हे बघा, भरपूर बोटी लागल्या सगळीकडे. चला आमचा स्टॉप आलेला आहे, आम्ही आता उतरतोय.
पोचलोय. आणि तो कपडे धुतोय समोर.
गेटवेला उतरून आम्ही बस पकडले आणि समोरच्या आरशात आम्ही दिसतोय.
प्रायव्हेट बस आमची, प्रायव्हेट बस आहे, प्रायव्हेट बस आहे.
हे बघा, समोर आम्ही दिसतोय दोघं, कॅमेऱ्यात पण दिसतोय.
आणि आता ड्रायव्हर आहे.
तर मंडळी, एका दिवसाचा अलिबागचा प्रवास करून आम्ही घरी आलो लगेच दुसऱ्या दिवशी, कारण शूट पण होतं, एक पत्रिकेचं शूट करायचं होतं. आणि मंडळी, एका दिवसात खूप सारं फिरलो आम्ही, नाही असं नाही, कारण सगळे मित्रमंडळी नवीनच होते, तरी पण असं वाटलं नाही की आपली आताच ओळख झाली म्हणून. असं वाटत होतं अगोदरपासून आपण सगळेजण ओळखतो आहे. आणि जे जे RG परिवार भेटतात मला सगळेजण, खूप छान वाटतं सगळेजण भेटल्यावरती, एकत्र आल्यावरती. आणि बालूसारखा माणूस भेटणं म्हणजे नशीबच समजायचं, कारण तिकडे गेल्यानंतर स्वतःच्या कामातून वेळ काढून आपल्यासोबत फिरणं म्हणजे खायची गोष्ट नाही. म्हणजे कोण असं सहज येत नाही, नाही तर बोलला असतं कोणतरी मरू दे जाऊ दे, आले ते फिरतील नाही ते जातील, पण त्यानं तसं नाही केलं. त्याचे मित्रसुद्धा होते त्याच्यासोबत, पहिल्या दिवशी पण आले आमच्यासोबत, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पण आम्हाला सोडायला आले होते मांडवा बीच, मांडवा जेटीपर्यंत. तिथून मग मी आणि पतू आलो. खूप मस्त असा प्रवास झाला आणि व्हिडिओ छोटाच आणि एका दिवसात जेवढं जेवढं फिरलं तेवढ्यापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवलं. पुन्हा एकदा जायचं आहे त्याच्याकडे, 1 जूनमध्ये त्यांच्याकडे पालखी निघते एकविरायाची पावसातून, तेव्हा पण जाईन, पण त्याच्या अगोदर एकदा अलिबागला जाऊन येईन जेव्हा त्याला सुट्टी असेल तेव्हा. आणि फिरू सगळीकडे आम्ही अजून 4-5 ठिकाणं अशी. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, छोटाच होता पण मंडळी मित्र काय असतो आयुष्यात ते सोबतीला जे असतात सवंगडी त्यांच्या मैफिलीत राहून बघा. कधी आपल्या मित्रांसोबत बाहेर गेलात तर समजेल तुम्हाला काय मजा मस्ती असते मित्रांसोबतची. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब कर. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लगे राहू मंडळी कोकणकर RGसोबत थेट मुंबई नगरीमधून. आत्ता आपण लवकरच गावी जाणार आहोत, तो व्हिडिओ येईलच. आणि आता लग्न सराई पण सुरू संपेत येईल ह्या महिन्यातली, नंतर मग आपला शिमग्याचा सीझन सुरू होईल, पालखी सगळेजण आतुरतेनं वाट बघायचं, लवकरच शिमग्याचं गाणं पण येईल आपलं, सांगेन यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला, इंस्टाग्रामच्या माध्यमातून. चला, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.